नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. जत तालुक्याकडे खासदारांचे दुर्लक्ष, अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची प्रचार शुभारंभाप्रसंगी टीका. बंडखोर उमेदवार विशाल पाटीलावर काँग्रेसकडून कारवाई होण्याची शक्यता. सांगलीत होणाऱ्या बैठकीत कारवाईचा निर्णय होणार. आणि पासष्ट लाखाची सुपारी घेऊन कर्नाटकातील गदग येथे चार जणांचे हत्याकांड. मिरजेतील पाच जणांना अटक. मालमत्ता वादातून मुलानेच वडील आणि सावत्र आईच्या हत्येची दिली सुपारी.